नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला आळूवडी करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी पानं काढायला आलेली, आपल्या कुंडीतून पानं काढणार आहे मी. भरपूर आलेले आहेत बघा, अशी काळी आळू आहे. हे बघा एकदम फ्रेश, आणि ह्याची वडी ना खूप सुंदर होते. तर मी तुम्हाला पानं काढून दाखवते. मी अशीच तोडून घेणार आहे. हे बघा किती छान आहेत. तर मी ह्या पद्धतीने सगळे तोडून घेते. हे बघा, ही वडीची आळू आहे. तर हे बघा इथं डबल लाईन असते ना, त्याच्यावरनं आपल्याला कळते. आणि पातळ असते ती एकदम अशी ह्याची असते, भाजीची असते. तर मी आता हे पानं काढून घेते सगळे. तर भरपूर मोठे झालेले आहेत पानं. हे बघा दोन कुंड्यांमध्ये मी लावलेले आहेत. तर तर भरपूर निघतात भर पानं. तर मी काढून घेते सगळे. बघा मंडळी, भरपूर पानं निघलेत आणि किती फ्रेश आहेत बघा, एकदम छान निघालेले. आणि इथं देठं पण आहेत आळूची. तर मी त्याची पण भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर आता ही पाण्यात घालून मी स्वच्छ धुवून घेते मस्त. भरपूर पाणी घालून मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे दोन तीन पाण्याने. तर मंडळी, हे अशी शीर असते ना पानांची, जाड असते एकदम, ते जरा काढून घ्यायची अशी चाकूने ना कट करून घ्यायची, म्हणजे रोल करताना हे मध्ये येत नाही हे शिरा. हे बघा असं मी सगळ्याच आळूचं करून घेणार आहे. तर वडीसाठी आपण मंडळी हे सगळी पानं मी पुसून वगैरे हे बघा असे ठेवून दिलेले आहेत मस्त, असे कापडामध्ये ठेवलेले आहेत. तर आता मी त्याच्यासाठी मी साहित्य घेणार आहे वडीसाठी काय काय लागतं ते. तर मिरच्या घेतल्या ते दहा बारा मिरच्या, तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि ह्या नेहमीप्रमाणे मी काड्या घेतलेल्या आहेत कोथिंबीरच्या, आणि अद्रकचा एक छोटा तुकडा घेतलेला आहे, आणि लसूण घेतला आहे भरपूर. लसूण भरपूर घ्यायचा, कारण पारंपरिक वड्या ज्या असतात ना आमच्याकडे ह्या पद्धतीनेच केल्या जातात. तर त्याच्यासाठी लसूण वगैरे भरपूर घेणार आहे मी, आणि हे कुटून घेणार आहे मस्त. आणि कढीपत्ता पण घालणार आहे, कढीपत्त्यामुळं पण भारी एकदम टेस्ट येते. तर कढीपत्ता पण घालणार आहे. घालायचे वाटणातच, आणि थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आता मस्त. मी पाणी पण घालते याच्यात, थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं मस्त. आता छान वाटून झालेलं आहे बघा.
तर आता एक बाउल घ्यायचा आणि त्याच्यामध्ये चण्याचं पीठ काढायचं. तर आता मी पीठ काढून घेते चण्याचं, जेवढं तुम्हाला वडी करायची तेवढं. पाच चमचे घेतलेले आहेत मी. मीठ टाकायचं चवीप्रमाणे, मीठ टाकायचं चवीप्रमाणे, थोडीशी हळद टाकायची. आणि हे वाटलेलं वाटण आहे ते टाकायचं आता. हे बघा मस्त झालेलं आहे वाटून. आणि याच्यातच थोडंसं पाणी घ्यायचं विसळून. मी विसळून पाणी घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं नीट. घट्टच ठेवायचं, जास्त पण पातळ नाही करायचं. लागलं तर पाणी घालायचं थोडंसं. अर्धा लिंबू घालायचा. लिंबू नाही पिळलं तरी चालतं, पण ते थोडंसं टेस्ट पण छान येते. आणि घशामध्ये खवखव करतात काय काय पानं, पण हे करणारे नाही आहेत, वडीचीच आहेत हे पानं, तरी पण मी लिंबू घातले. आणि कोथिंबीर टाकायची बारीक चिरून, एक छोटी वाटी कोथिंबीर आहे ते पण टाकलेलं ह्याच्यात, छान लागते. आणि ओले जर कोथिंबीर असेल ना, त्याला धने आलेले असतात, ते जर टाकली ना तुम्ही तर खूप सुंदर लागते वडी. आता आपण वडी लावून घ्यायची, याच्यात बाकी जास्त काही टाकायचं नाहीये, मसाले काही नाही टाकणार आहे मी. हे बघा मंडळी, पुसून वगैरे स्वच्छ ठेवलेले धुवून, तर छान आता हे झालेले आहेत. आता लावायचं पीठ लावायचं पानांना, एक एक पानांना पीठ लावणार मी. कशा पद्धतीने लावते. तर हे सगळं मिक्स करून घेतले आणि या पद्धतीने लावून घ्यायचं पीठ.
जास्त मसाले ह्याच्यात काही घालायचे नाही पूर्वीचे लोक, आणि ह्या पद्धतीनेच खूप छान लागतात वडी. माझी आई पण ह्याच पद्धतीने करते, तर खूप भारी लागते वडी. आणि आता फोल्ड करून घ्यायचं, एक एक वडीच करणार आहे मी, किंवा तुम्ही दोन पानं पण लावू शकता, पण हे पटकन शिजते पण आणि कुरकुरीत होते मस्त. या पद्धतीने या पद्धतीने मी करून घेते दुसरी पण. आता पॅन ठेवलाय मी गॅसवर, तेल टाकायचं. तेल पण ह्याला जास्त लागत नाही बघा, आपल्याला डीप फ्राय करायची नाही आहे, शालो फ्राय करायची. आता तेल तापलं की मी वडी टाकून घेते या पद्धतीने. तर बारीक गॅसवर थोडंसं आतली साईड भाजली पाहिजे म्हणून थोडंसं झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवायचं थोडंसं पाच मिनिट. आता झाकण काढून बघूया. एक साईड झाली की दुसरी साईड हे बघा असं करून घ्यायचं, पलटी करून घ्यायची मस्त. तेलाची जास्त गरज लागत नाहीये, कमी तेलामध्येच होते. परत दोन मिनिटं आपण झाकण ठेवायचं, काढायचं आणि आपली वडी तयार झालेली बघा. पूर्वीचे लोक तर तव्यावर करायचे, आपल्याला जास्त तेल नको असतं म्हणून आपण पॅनमध्ये वगैरे करतो, कारण तव्यावर थोडंसं जास्त जास्त तेल लागतं थोडंसं. तर मस्त झालेली बघा, शिजलेली पण. तर आता काढून घ्यायची. तर आता काढून घेते मी. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी काय वाटली माझी रेसिपी ते पण मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा मंडळी, हे जरा मोठी पानं होती म्हणून मी पूर्ण भरून घेतली आणि अर्धी अर्धी कट केली. अशी पण तुम्ही डीप फ्राय पण करू शकता ह्याला, अशी अर्धी कट करून ना डीप फ्राय करू शकता तेलामध्ये, तर ते पण छान होते. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. तर हे प्रवासात पण न्यायला इतकी छान आहे वडी की मस्त एकदम चपाती आणि वडी दोन दिवस राहते ही मस्त एकदम, काही त्याला होत नाही आहे, खराब वगैरे होत नाही. तर हे खूप छान ऑप्शन आहे प्रवासासाठी वगैरे कुठे तुम्ही जात असाल तर, आणि खायला खूप भारी लागते. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही.
तर मंडळी बघा कशी झालेली वडी आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इतकी भारी लागते ना, ते खूप सुंदर लागते आणि साध्या पद्धतीने आपण साहित्य पण त्याच्यात जास्त नसतं आणि खायला खूप टेस्टी लागते आणि पटकन होते, वाफवायची गरज नाही, काही नाही आहे. माझ्या आईची पद्धत आहे ही आणि आमच्याकडे सगळेच असे करतात वडी. तर खूप छान लागते आणि ह्याच्यामुळे ना घशात पण खवखव करत नाही, काय नाही आहे. आपण लिंबू पिळले त्याच्यासाठी अजिबात करत नाही आहे. तर नक्की या पद्धत तुम्ही ट्राय करा आणि गूळ वगैरे तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, गूळ पण घालतात, पण मी काय अशा साध्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने केलेले आहे. पहिले लोक गूळ वगैरे काही वापरत नव्हते. तर बघा कशी वा वाटते वडी आणि खूप मस्त झालेली. मी तोडून पण तुम्हाला दाखवते वडी. हे बघा किती सुंदर झालेली आणि खायला तर खूपच भारी लागते. हे बघा खूप टेस्टी झालेली. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.